नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतोय. बुलढाणा नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत आणि नगर परिषदेच्या रिंगणामध्ये जवळपास सात उमेदवार आहेत. नगराध्यक्षपदासाठी नेमकं कोण निवडून येईल, कोण जिंकेल हे तर मतदानानंतर कळेल, परंतु या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कोण कोण आपलं नशीब आजमावत आहे आणि कोण कोण रिंगणात आहे अशा उमेदवारांच्या मुलाखती आपण घेतोय. त्यापैकी एक उमेदवार आम आदमी पार्टीच्या मनीषाताई प्रशांतजी मोरे ते आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांचं आपल्या सिटी प्लस चॅनलच्या स्टुडिओमध्ये स्वागत करूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, सर्वात पहिला माझा प्रश्न म्हणजे जो सगळ्यांचा असतो, जो कॉमन सगळ्यांना मी विचारतो की का असं वाटलं की तुम्हाला नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी?
हं. एक तर असं आहे की आम आदमी पार्टी हा पक्ष जो आहे तो एक अ, प्रामाणिक पक्ष आहे आणि आपल्याला समाजकार्य करायचं जर झालं तर तुम्ही सत्तेत आल्याशिवाय त्या पद्धतीने तसं कार्य करू नाही शकत. म्हणजे एखाद्या साधारण माणसाने तुम्हाला एखादी गोष्ट बोलली तर ती तेवढी मनावर न घेता एखाद्या सत्तेतल्या माणसाकडनं तुम्हाला अ, एखादं अ, गोष्ट सुचवली गेली तर तुम्ही ती लगेच अप्रिशिएट करतात, लगेच त्याच्यावर सर्वां सर्व सर्वांचं मान्यता मिळते. म्हणूनच असं वाटलं की आपण सत्तेत आल्यानंतर काहीतरी बदल या समाजात आपण घडवू शकतो.
तुमचं एज्युकेशन, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, आणखी पण काही डिग्री आहेत. मला एकदा म्हणजे जे तुमचं ॲफिडेव्हिट वाचत होतो आम्ही त्याच्यात खूप साऱ्या डिग्री होत्या, मला एकदा सांगता तुमचं एज्युकेशन नेमकं काय?
अ, माझं एज्युकेशन म्हणजे एम कॉम, त्याच्यानंतर मी डिप्लोमा इन टॅक्सेशन केलं आणि G D C and A पण माझं झालेलं आहे आणि त्यासोबतच मी सी ए सुद्धा करत आहे. माझं सी एचं आर्टिकलशिप कंप्लीट झालेली आहे. एकच माझी फायनल एक्झाम बाकी आहे, ती पण मी कंप्लीट करणार लवकरच.
आम आदमी पार्टीची निवड करण्याच्या मागे काय तुमचे पती जे आहेत, जे प्रशांतजी मोरे, मी सगळ्या दर्शकांचं लक्ष वेधू इच्छितो, प्रशांतजी मोरे सुद्धा आपल्यासोबत आहेत, ते शहराध्यक्ष आहेत आणि निश्चितच त्यांच्या मिसेस त्या नगराध्यक्षपदाच्या निवडणूक लढवत आहेत. प्रशांतजी, तुम्हाला काय वाटलं की आपण आपल्या आपल्या घरचं मेंबर, म्हणजे सगळेजण म्हणतात की कोणीतरी आपल्या घरातल्या ज्या बाया आहेत, समजा विजयराजजी शिंदे यांच्या मिसेस आहेत, संजयजी गायकवाड यांच्या मिसेस त्या ठिकाणी आहेत, शहराध्यक्ष काँग्रेसचे आहेत त्यांच्या मिसेस आहेत, तुम्ही पण शहराध्यक्ष आहेत, तुमच्या मिसेस याच्यात आहेत, दुसरं कोणी उमेदवार तुम्हाला काय योग्य नाही वाटलं किंवा तुम्हाला काय वाटलं की ताईंनाच आपल्याला उतरवायचं?
सर्वप्रथम गुड इव्हनिंग सिटीचा मी आभार मानतो, त्यांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला.
अ, सगळ्यांनीच आपापल्या महिला ज्या आहेत, घरच्या महिला रिंगणात उतरवलेल्या आहेत आणि मी सुद्धा त्याच मधला आहे असा बराचसा ग- गैरसमज जो जनतेचा झालेला आहे. तर मी त्यांना क्लिअर करू इच्छितो की आम आदमी पार्टीची स्थानिक स्वराज्य संस्थेची ही सगळ्यात पहिली निवडणूक आहे महाराष्ट्रातली. दोन हजार तेरा पासून तर आतापर्यंत कुठलीही निवडणूक आम आदमी पार्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेची लढली नाही. ही पहिली निवडणूक आहे. या पहिल्या निवडणुकीमध्ये आम्हाला एक ज्या पार्टीची जी आपली छबी आहे अतिशय स्वच्छ, सुंदर आणि निष्पक्ष काम करणारी, असे उमेदवार उमेदवारांनाच आम्ही ती उमेदवारी देऊ इच्छित होतो. यामध्ये जर चुकूनही आमच्यासोबत जर काही दगाफटका झाला, जसा की हा नेमकाच वंचित सोबत झाला किंवा इतर पक्षांसोबत जशा पद्धतीने होतो तसा द दगाफटका टाळण्यासाठी पहिल्या निवडणुकीमध्ये एक चांगली शैक्षणिक दृष्टिकोनातून परिपूर्ण एक गृहिणी म्हणून जी अतिशय उत्कृष्टपणे काम पार पाडते आणि समाजामध्ये जी चांगली काम करते अशी माझी जी धर्म धर्मपत्नी आहे, तर मी तिला उमेदवार म्हणून या दृष्टिकोनातून आणलं की आपल्या आम आदमी पार्टीची छबी कुठल्याही पद्धतीने खराब होता कामा नये.
काय नेमके मुद्दे तुम्हाला शहराचे वाटतात जे तुम्ही फिरत असाल त्या ठिकाणी, काय महत्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार करताय?
सर्वप्रथम तर मला अ, महिलांची सुरक्षा अ, बाबतीत अ, कार्य करावंसं वाटते. म्हणजे मी स्वतः एक महिला असल्यामुळे त्यांचं सुरक्षेचं किती महत्त्व आहे हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. जसं की शाळा, कॉलेजेस किंवा मुख्य रस्ते आहेत तिथे सीसीटीव्ही कॅमेराज पाहिजे वगैरे. समजा ह्या गोष्टी ज्या आहेत अम, त्या अ, आपल्यासारख्या साधारण महिलांनाच त्या गोष्टी अनुभवायला मिळतात, म्हणून मला त्या गोष्टीत जास्त अ, सगळ्यात आधी का- कार्य करायला आवडेल. त्याच्यानंतर शिक्षण आणि आरोग्य अ, हे आपलं मुख्य अजेंडा आहे की त्याच्यामध्ये आपल्याला कार्य करायचं, कारण शिक्षण असेल तर तो माणूस कुठेच कमी पडत नाही, असंच वाटतं मला.
तुमचं निवडणूक चिन्ह झाडू आहे. बुलढाण्याच्या स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही काय सांगू इच्छिता? प्रशांतजी, माझा प्रश्न तुम्हाला.
बुलढाण्याची स्वच्छता तर बुलढाण्याच्या जनतेला सर्व प्रकारे माहीतच आहे की अतिशय स्वच्छता हा शब्दच अस्वच्छ झालेला आहे. सर्वच दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. त्यानंतर घाण आणि रस्त्यांवरती कचरा आपण सगळेच अनुभवतो. आता नवीन एक समस्या त्याच्यामध्ये अशी आलेली की रस्ते खराब करून तिथे धूळ धुळीचं साम्राज्य बुलढाण्यात फार मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. या
अगदी काही काही जण बुलढाणा शब्द याला म्हणतात की सध्या आता बुलढाण्याची अवस्था धूळ ठाणा म्हणून झाली आहे. काय काय हे बरोबर आहे की काय वाटतंय?
निश्चितच ही धूळठाणा झालेली आहे आणि इथे सगळी मतदारांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करून फक्त मतं आपल्या झोळीत पाडण्यासाठी एक वन टू वन जशी दोन बैलांची किंवा जी आपण एक फाईट पाहत असतो एका रिंगणामधली, तशी फाईट दाखवून लोकांचं मनोरंजन करून मत मागण्याचा जो बाकी पक्षांचा जो चालू आहे कयास, तर आम आमचं एकच म्हणणं आहे की मतदार हा शक्तिमान आहे. उमेदवार लोक जे आहेत ते उमेदवाराची शक्ती तपासतायत, पण मी माझं मत असं आहे की मतदारांची शक्ती मतदारांनी दाखवून द्यावी आणि उमेदवारां उमेदवारांना धोबी पछाड द्यावा.
उमेदवारांना धोबी पछाड द्यावा असं प्रशांतजींना वाटतंय. तुम्ही मतदारांना, या बुलढाणेकरांना, या जनतेला नेमकं काय आव्हान करू इच्छिता, एक थोडक्यात आपण या ठिकाणी सांगा.
बुलढाणेकरांना मी एवढंच सांगेल की आपल्याकडे सत्ता आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये असे आमूलाग्र बदल घडवणार, जसं की स्वच्छता यावर विशेष लक्ष दिलं जाईल, कारण आरोग्य चांगलं, स्वच्छता असेल तर आरोग्य चांगलं राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण, जे नगरपालिका शाळांची आज अवस्था झालेली आहे, जनसामान्य मधला जो म्हणजे जे परिवार आहेत त्यातले जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा खूप हुशार असतात, त्यांना त्या सुविधा भेटत नाही. म्हणून म्हणजे उच्च कुळातले लोक जे आहेत ते चांगले शिक्षण घेऊन पुढे जातात, तसंच गरीबातला मुलगाही पुढे जावा असं मला वाटते. आणि बुलढाण्याची एक चांगली छवी तयार व्हावी हेच मला वाटते.
बुलढाण्याची एक प्रतिमा जी आहे ती चांगली साफ सुथरी आणि चांगली व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी मनीषाताईंना आहे. ऑल is वेल असं जरी कोणाला वाटत असलं तरी बुलढाणा हे ऑल is वेल नाही आहे. आरोग्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आम आदमी पार्टी, अर्थातच आम आदमी पार्टीच्या उमेदवारांनी या ठिकाणी आपली मतं मांडली आहेत. त्यांनी मतदारांना सुद्धा आवाहन केलं, पण येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदार बुलढाणेकर नेमकं कोणाच्या बाजूने मतदान करतील तो येणारा काळ ठरवेलच. Ajay Kakade sir, Ranjit Singh Rajput, City Plus, Buldhana.